जन्म म्हाळसाबाई यांच्या पोटी झाला तेव्हा आमचे नाव ठेवले गेले जिजा. जिजा म्हणजे जय आणि विजय. आम्ही जन्मलो तेव्हा 700 मुलींची फौज तयार करून ठेवली होती. आमच्याकडे बघत काही जण कौतुक करी तर काही जण नाक बुटती तर काही जण म्हणे, काय बाई, काय व्हायचं या मुलीचं. आम्ही जन्मलो तेव्हा आम्हाला माहीत झालं की इतरांचं रक्षण करण्याबरोबरच स्वतःचेही रक्षण करता आले पाहिजे. मग काही काळ उलटला तेव्हा आम्हाला एक प्रश्न खूप सतावू लागला. तो प्रश्न आम्ही जाऊन आबासाहेबांना केला. आबासाहेब, आबासाहेब, का कोणीच बंड पुकारत नाही? त्यावर आबासाहेब म्हणाले, जिजा जिजा, आपली लोक एक संघ नाहीत, आपली लोक एकजूट नाहीत, यावर एकजूट नाहीत, सर्वत्र विखुरलेले आहेत. मग यावर मी दुसरा प्रश्न विचारला, आबासाहेब, यासाठी आपण काय केले पाहिजे? शब्दांच्या जुळवाजुळवत आबासाहेब म्हणाले, जिजा जिजा, यासाठी लोकांचा श्वास कोंडावा लागतो, या मरतळेल्या दुनियेला जागा करावं लागतं आणि त्यांच्यावर होत असलेले अन्याय आणि गुलामगिरींची त्यांना जाणीव करून द्यावी लागते. अशातच आमचा विवाह झाला शहाजीराजांशी. स्वातंत्र्य स्वातंत्र्य तर मिळत नसतं तर ते हिसकावून घेणं लागतंय. स्वातंत्र्य स्वातंत्र्य तर मिळत नसतं तर ते हिसकावून घ्यायला लागतंय. शब्द बुद्धी आणि पक्का, बुद्धी आणि वेळ पक्का असावा लागतो. अशा याच्यासाठी बुद्धी आणि वेळ पक्का असावा लागतो. अशातच जन्म झाला शिवबांचा. शिवबा आमची हिंमत, शिवबा आमची उम्मीद, शिवबा आमचा जगण्याचा नवा दृष्टिकोन. आम्ही शिवबांना खूप काही शिकवलं. शिवबांना कला, आर्ट, भाषा व शिवबांना शिकवलं, हे बघ शिवबा, कोणत्याही जाती धर्माचा द्वेष करायचा नाही, कोणत्याही जाती जाती धर्मात अडकून बसायचं नाही व स्त्रिया व माता भगिनींचा आदर करायचा. अशा माता भगिनींचा आदर करायचा. हेच वाक्य बोलत असताना आमच्या डोळ्यापुढे एक प्रसंग उभा राहिला. तो म्हणजे एका स्वराज्यास कुंकू वाहिलेला एका लेक मातेस, स्वराज्यास कुंकू वाहिलेला एका लेक मातेस काही पुजारी वर्ग सती जाण्यास पार पाडत होते. हे ताक्षणी आम्ही तिथे पोहोचलो आणि त्यांना बोललो, त्यांना रोखलं तर ते काय म्हणाले, अधर्म साहेब, अधर्म. आम्ही त्यांना अधर्म साहेब, हा कसला, तुम्ही धर्म कार्यात विघ्न घालत आहात. आम्ही म्हणलो, हा कसला धर्म, ज्याच्यात धर्म कसला उलटला व आम्हाला साथ देणारे फक्त आमचे बहादूर मावळे. बहादूर मावळे. या कालखंडात तर अनेक अडचणी आल्या, येऊन गेले. शिवबांना खूप युद्ध लढावे लागले व आम्हाला अनेक डावपेच खेळावे लागले. एका काळी अफजल खानाने शिवरायांना आग्र्यात कैद केलं. तर ही बातमी ऐकताच आमच्या काळजात धसकन झाले व आम्ही खूप हिमतीने व धैर्याने त्यांना सुटकावलं. लागलं की त्यांना त्यांचा हक्क द्यायला हवा.
राज्याभिषेक करायचा ठरवलं. या महाराष्ट्रात कोणीही राज्याभिषेक करून द्यायला तयार नव्हतं. गागाभट्ट यांच्याद्वारा राज्याभिषेक करण्यात आला. आता आम्हाला वाटू लागले की आता आमचा काळ वेळ संपत आला आहे. आमचे शरीर खूप थकले. स्वराज्याची जबाबदारी शिवरायांवर सोपवली पाहिजे. आम्ही शिवरायांचा यश, त्यांची कीर्ती व त्यांचे गुण पाहून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांकडे बघूनच आम्ही आमचे कायमचे डोळे मिटवले. जय.